आहे राजगड. राजगडावरील हा बालेकिल्ल्याचा भाग आणि बालेकिल्ल्यामध्ये हा महाराजांचा राजवाडा होता. त्या राजवाड्याचा आता अवशेष वाचलेला आहे आणि इथे शिवाजी महाराज स्वतः राहिलेले आहे. आणि हे असं ठिकाण आहे की इथून तुम्ही चारही बाजूनी पाहू शकता. चारही बाजूच्या जे किल्ले आहे ते तुमच्या निदर्शनात पडेल. हा आहे कोंढाणागड, जे कोंढाणागडसुद्धा महाराजांच्या याच्यामध्येच होता आणि तो आपल्या तानाजी मालुसरेने सर केला, ते सगळ्यांना माहीतच आहे. तसेच इथून बघितलं तुम्ही तर इथून सरळ तुम्हाला तोरणागड दिसेल. तोरणागडसुद्धा इथून तुम्ही पाहू शकता. आणि हा एवढा उंच भाग आहे, तुम्ही बघू शकता. मधामध्ये जे गावं आहे ते किती खोल गावं आहे बघा. आणि तुम्ही आमच्या गाड्यासुद्धा बघू शकता, किती किती दुरून आलेलो आहे आम्ही. मी तुम्हाला गाडी दाखवतो आमची, बघा. इथे आम्ही गाडी ठेवलेली आहे आणि इथून आता तुम्ही उंची बघा. तसेच या महाराजांच्या राजवाड्याच्या ठिकाणून आपण सर्व बाजूनी नजर ठेवू शकतो. तो चारही बाजूनी चारही बाजूनी उंच उंच कडा आहे. आणि हा किल्ल्याचा इकडला शेवटला भाग बघू शकता तुम्ही. आणि हे किल्ल्याची दुसरी बाजू, हा किल्ल्याचा शेवटला भाग. खूप सुंदर किल्ला आहे आणि फार उंच किल्ला आहे. तुम्हाला मी आता इकडला भाग दाखवतो. हे आहे पूर्व भाग. पूर्व भाग पण तुम्ही बघू शकता. पूर्व भागेला एक तळं आहे, मोठं तलाव. हे आमचे ईश्वर भाऊ. आणि हा हे बघा, हा खूप मोठा तलाव आणि हा पर्वतरांगा बघा आणि हा किल्ल्याचा शेवटला भाग.